हत्ती हा तसा शांत प्राणी आहे. तुम्ही आपलं काम करा, मी माझं काम करतो अशा आवेगात तो आयुष्य जगताना दिसतो. पण जेव्हा हत्तीला राग येतो तेव्हा काही खरं नाही. त्याच्या रागापुढे अख्खं जंगल थरथर कापतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एका पिसाळलेल्या हत्तीनं जंगल सफारीवर निघालेल्या पर्यटकांना यमराजाचं दर्शन घडवलं. हा हत्ती इतका भडकला होता की त्यानं पर्यटकांची गाडीच तोडून टाकली. शेवटी या पर्यटकांसोबत काय झालं हे आता तुम्हीच पहा. तर त्याचं झालं असं की एक हत्ती जंगलात फिरत असताना अचानक पर्यटकांच्या गाड्यांनी त्याला घेरलं. या हत्तीला पाहताच पर्यटक फारच उत्साही झाले. काही अतिउत्साही लोक तर शक्य तितक्या जवळ जाऊन हत्तीचे फोटो काढू लागले. मात्र या कृतीमुळे हत्ती बिथरला आणि पळ काढण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र हे पर्यटक हत्तीला जाऊच देत नव्हते. त्यांच्या गाड्या हत्तीचा जणू पाठलाग करू लागल्या. शेवटी हत्ती चिडला आणि रागाच्या भरात एका गाडीवर हल्ला करू लागला. या हत्तीनं आपले सुळे त्या गाडीत घुसवले आणि छप्पर तोडून टाकलं. लक्षवेधी बाब म्हणजे या गाडीतील पर्यटकांनी त्वरित खाली उड्या मारल्या म्हणून त्यांचे प्राण वाचले. पण हत्ती एक दोन हल्ले करून मागे फिरला. जणू त्यानं केवळ धमकीवजा इशारा दिला म्हणून पर्यटकांचे प्राण वाचले, अन्यथा त्यांनी यमराजाचं दर्शन केलंच असतं. हा video Ramesh Pande I F S या ट्विटर हँडलवरून शेअर करण्यात आला आहे.